क्राईम करतील, नवीन कायद्याप्रमाणे आम्ही त्यांची प्रॉपर्टी पण सील करू आणि त्यांना भिकेला लावू.
Pune पोलिसांनी गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी आता नवा पॅटर्न सुरू केलाय. जेथे दहशत तेथेच धिंड आणि कारवाई. अल्पवयीन टोळ्यांची वाढती दहशत, नशेचं प्रमाण आणि गुन्हेगारीकडे झुकणारी तरुण पिढी यावर नियंत्रण आणण्यासाठी Kalepadal पोलिसांनी धडाकेबाज मोहीम सुरू केली आहे. अलीकडे Kalepadal पोलीस ठाण्याच्या हद्दीत कुख्यात टिपू पठाण या टोळीने दहशतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी तात्काळ गुन्हे दाखल करून दहशतीची धिंड काढत या टोळीला चांगलाच धडा शिकवला. या कारवाईनंतर परिसरात शांतता परत आली असून नागरिकांनी पोलिसांच्या या भूमिकेचं स्वागत केलंय. या मोहिमेचा पुढचा टप्पा म्हणून अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी Kalepadal पोलिसांनी विधी संघर्षित बालकांना, अल्पवयीन गुन्हेगारांना पोलीस ठाण्यात समक्ष बोलावून मार्गदर्शन केलंय. या मुलांचे डोझियर तयार करण्यात आले. त्यांचे पालक आणि नातेवाईकांनाही समुपदेशन देण्यात आलंय. पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांनी या मुलांना गुन्हेगारीच्या वाटेवरून परत फिरा, नाहीतर कठोर कारवाई टळणार नाही असं स्पष्ट बजावलंय. या सर्व विधी संघर्षित बालकांकडून भविष्यात पुन्हा गुन्हा होणार नाही अशी ग्वाही घेण्यात आली. तसेच त्यांच्यावर योग्य ती प्रतिबंधात्मक कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलिसांनी फक्त कारवाई न करता या मुलांचं मनपरिवर्तन घडवण्यावर भर दिला आहे. त्यांना समुपदेशनाद्वारे समाजामध्ये परत आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. पालकांनाही योग्य मार्गदर्शन देत त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून देण्यात आली आहे. Pune पोलिसांचा उपक्रम म्हणजे भीती आणि सुधारणा या दोन्हीचा अनोखा संगम आहे. जेथे दहशत तेथेच धिंड आणि कारवाई या मोहिमेने Kalepadal परिसरात गुन्हेगार टोळ्यांचा वचक मोडला आहे. अल्पवयीन गुन्हेगारांना सुधारण्याची आणि समाजात पुनर्स्थापित करण्याची ही पोलिसांची अभिनव भूमिका Pune पोलिसांच्या प्रतिमेत सकारात्मक बदल घडवणारी ठरत आहे. Kalepadal Pune report, Rokhthok Maharashtra news team.